काल सोमवार माझा उपवास होता आणि मला भाजीला काहीतरी आणायचं होतं, त्यामुळे आम्ही मंडईला चाललो होतो मी आणि अभिज्ञा. आणि गोलू आमचा गाडी जाऊन बसला होता, त्याला वाटलं गाडीवरच जायचंय, पण त्याला न्यायचं नव्हतं मंडईला. तर आम्ही रानातनं वाट काढत मंडईमध्ये पोहोचलोय आता. तर आमच्या गावची मंडई अशी थोडीशी भरते, जो चार पाच प्रकारच्या भाज्या असतात मंडईला, पण रोज असते बरं का. आणि मला मेथीची भाजी घ्यायची होती, पण वीस रुपयाला सांगितली, त्यामुळे मी घेतली नाही. बाजारात दहा रुपयाला मेथीची भाजी येते आणि मी वाटाणा घेतला मग दहा रुपयाचा, वीस रुपयाला पावशेर वाटाणा होता. आणि भेळच्या गाड्याकडे बघूनच फक्त मी घरी माघारी यायला निघाले, कारण की उपवास होता माझा, मी भेळ खाऊ शकत नव्हते. आणि मी घरी आल्यानंतर हात धुतला आणि कुकर लावायला घेतला. कुकरमध्ये मी भात आणि बटाटे बटाटा लावला होता. तर आम्ही काळं मीठ वापरतोय स्वयंपाकामध्ये, ते चांगलं आहे तब्येतीसाठी आपल्या, त्यामुळं. आणि माझा कुकर लावून झाला. कुकरमध्ये मी लिंबू पण टाकते, त्यामुळं काळा होत नाही कुकर खालून. आणि नंतर मी तुम्हाला दाखवते आता भाजी मंडईतनं भाजी काय आणली. कोथिंबीर, बटाटा, केळी, तांदळाची भाजी, वाटाणा आणलं होतं. तर मी वाटाणा सोलून आता उकडायला ठेवलाय, कारण की मला मिक्स भाजी करायची आहे, बटाटा आणि वाटाणा. तर आता मी तांदळाची भाजी निवडायला घेतलेली आहे. तांदळाची भाजी निवडून झाल्यानंतर मी लगेच भाजी फोडणी टाकली, लसूण सोलून ठेवला होता. वाटाण्याची भाजी मी आधीच केली होती, तुम्हाला काय दाखवलं नाही वाटाण्याची भाजी करताना. तर आता इथं माझी वाटाण्याची भाजी, तांदळाची भाजी तयार झालेली आहे. आणि आम्ही भाज्या झाल्यानंतर देवाला जाऊन आलो. तर माझा आजचा ताट असा आहे. आणि आम्ही देवाला जाऊन आल्यानंतर लगेच जेवायला बसलो, कारण की भूक भरपूर लागली होती मला.